मुंब्रा येथील रेतीबंदर गणेश घाट परिसरात कचऱ्याच्या ढिगाऱ्यात शेकडो मतदान ओळखपत्रे सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही सर्व ओळखपत्रे कळवा विभागातील असल्याचे समोर आले असून या प्रकरणी कळवा मुंब्रा विधानसभा काँग्रेसचे अध्यक्ष वसीम सय्यद यांनी गंभीर आरोप केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश घाट परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. याच कचऱ्यामध्ये शेकडो मतदान ओळखपत्रे अस्ताव्यस्त पडलेली आढळून आली. ही ओळखपत्रे कळवा परिसरातील मतदारांची असून यामुळे मतदारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर काँग्रेसचे स्थानिक नेते वसीम सय्यद यांनी यामागे मोठा घोटाळा असल्याचा आरोप केला आहे. या मतदान ओळखपत्रांचा उपयोग यादी क्रमांक बहात्तर मध्ये घोटाळा करण्यासाठी केला गेला आहे असा आरोप सय्यद यांनी केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावर प्रतिक्रिया देताना सय्यद यांनी सांगितलं की जी मतदान ओळखपत्र आम्हाला सापडली आहेत त्यातील बहुसंख्य ओळखपत्र कळवा परिसरातील आहेत. मागील निवडणुकीत कळव्याच्या सरकारला जिंकवण्यासाठी मतदान झालं होतं, त्याची कसून चौकशी व्हावी. आम्ही स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार आहेत. निवडणूक आयोगाकडे आमची मागणी आहे की या प्रकरणाची संपूर्ण चौकशी व्हावी. राहुल गांधी यांनी मतचोरीचा जो आरोप केला आहे तो आता कुठेतरी खरा ठरताना दिसत आहे. आता महापालिका निवडणुकीत ही मतचोरी रोखण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येण्याची गरज आहे असंही सय्यद म्हणाले. एकीकडे विरोधकांकडून विधानसभा निवडणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना अशा प्रकारे मतदान ओळखपत्र आढळल्याने निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. ही ओळखपत्रे कचऱ्यात कोणी फेकली आणि त्यामागे नेमका काय उद्देश आहे याचा तपास होणे गरजेचे आहे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.